या ठिकाणी एक अपघात झालेला आपण पाहू शकता आणि अपघात झाल्यामुळं तर ही सर्व ट्रॅफिक झालेले आपण पाहू शकता. रांगाच्या रांगा कुठं कुठं लागलेल्या आहेत, कुठपर्यंत आणि कुठल्या कुठल्या गाडीचा अपघात झाला आहे. तर अपघात झाल्यामुळं काय होते, सर्व नियंत्रण हलते, म्हणजे दोन्ही परिवाराचं नुकसान होत असते. ड्रायव्हर असला तर त्या ड्रायव्हरला देखील असे आपण पाहू शकता. आता खेडमध्ये बोगद्याच्या बाहेर एक अपघात झालाय, आपण पाहू शकताय. फोर व्हीलर आणि हा ट्रक आहे भला मोठा, ह्यानं ठोकलं या. हा जो ट्रक आहे JU, तुम्ही पाहू शकता पुढल्या कॅमेऱ्यानं. तर ही गाडी नंबर आहे या आणि तुम्हाला पाहायला मिळेल आता नक्की गाडीला कशा प्रकारे ठोकलंय किंवा काय काय नुकसान झालंय हे दाखवण्यात येणार आहे.
आणि परत काय 06 06 बी.
आणि एअरबॅग वगैरे पूर्णपणे निघालेले आहेत, आपण पाहू शकता इथं. आणि गाडीचे मालक देखील जे चालवत होते ते या ठिकाणी आहेत, आपण पाहताय. हा कुठला परिसर आहे काय आहे तुम्ही सगळं पाहू शकता. पोलीस वगैरे आलेले आहेत आणि कारवाई देखील चालू आहे आता. पूर्णपणे एअरबॅग उघडलेली आहे. ते एअरबॅग आहे पूर्णपणे खुल्ली, ती मागपर्यंत अशी पसरली आहे. हा व्हिडिओ काढण्यामागचा एकच उद्देश होता की गाडी चालवताना सावकाश चालवा आणि सर्वप्रथम सीट बेल्ट वगैरे लावणं आवश्यक आहे. त्याच्यामुळं अशा घटना रोखण्यास प्रमाण कमी येऊ शकतं. जसं की 100 होत असतील तर कुठंतरी 20वर 50वर. ह्या व्हिडिओमुळं, अशा व्हिडिओमुळं अपघाताचं प्रमाण कमी येऊ शकतं असं मला वाटतं. त्यामुळं मी हा व्हिडिओ या ठिकाणी काढावा असं मला वाटलं आणि त्यामुळं मी काढलेला आहे. तर कसा वाटला काय हे सांगा आणि काळजी घ्या प्रत्येकानं, आणि एवढं सांगतो आणि धन्यवाद.